हॅलो डिअर स्टुडंट, पुढचा प्रश्न बघूया. संतकृपा झाली मधला पुढचा प्रश्न. वारकरी संप्रदाय रूपी इमारती संबंधित संकल्पनांचा अर्थ स्पष्ट करा. की इमारत जर बांधली गेली आहे तर त्याच्यामध्ये असणारे जे कॉन्सेप्ट, जे जे शब्द वापरले त्याचा अर्थ स्पष्ट करायला सांगितलं आहे. पहिला शब्द आहे बघा, पाया रचणे. पाया रचणे म्हणजे बेस तयार करणे. मग वारकरी संप्रदायाची स्थापना कुणी एस्टॅब्लिश केलं, कुणी बेस तयार केला, त्याला म्हटलंय पाया रचणे. नेक्स्ट, आवार रचणे. परिसर प्रचाराने व्यापक केला, म्हणजे जितकं वारकरी संप्रदायाचं ज्ञान आहे ते लोकांपर्यंत पोचवून त्याचा प्रचार करून आणखी दूरपर्यंत पोचवून त्याचा प्रचार केला, लोकांपर्यंत त्याच्याबद्दलची माहिती पोचवली. खांब होणे. खांब कशाचं प्रतीक आहे? खांब म्हणजे पोल्स, पिलर्स. हे कशाचे प्रतीक असतात? मजबूतीचे. मग या वारकरी संप्रदायाला गुरुच्या कृपेने मजबूती देण्याचं काम, बळकट करण्याचं काम, त्याला म्हणतात खांब होणे. आणि शेवटचा शब्द आहे कळस चढवणे. कळस घुमट. सो मंदिरावरचा जो शिखर असतो त्याला म्हणतात कळस चढवणे. सो परिपूर्ण वैभवापर्यंत पोहोचवला, म्हणजे वारकरी संप्रदाय जर हे मंदिर रूपी असेल तर त्याच्या परिपूर्णतेपर्यंत पोहोचवण्याचा, त्याच्यावरती कळस बसवण्याचा, घुमट चढवण्याचं काम, त्याच्यासाठी शब्द आलाय कळस चढवणे. बरोबर. नेक्स्ट, पुढचा प्रश्न बघा. वारकरी संप्रदाय रूपी इमारत उभे करणारे साहित्यिक रूपी संत कोणते? कोणी कोणी काय काय काम केलंय वारकरी संप्रदायाच्या या इमारतीमध्ये, कोणी कशा प्रकारे मदत केली आहे? कळस चढवणारे कोण? घुमट कोणी बनवला? संत तुकारामांनी. पाया रचणारे कोण? एस्टॅब्लिशमेंट किंवा सुरुवात करून देणारे, बेस तयार करून देणारे असे कोण? तर संत ज्ञानेश्वर. भिंती उभारणारे, खांब उभारणारे किंवा वॉल्स पाहिजे त्याला तयार करणारे संत नामदेव. आणि शेवटचा खांब होणारे, पोल्स, पिलर्स, मजबूती देण्याचं काम संत जनार्दन, संत एकनाथ यांनी केले. किती छोटी छोटी आणि सोपीशी उत्तरं आहेत बघा, आहेत की नाही खूप सोपी उत्तरं लिहायला.